Good morning, sir.
Very good morning, sit down.
Thank you, sir.
बघा, आज आपला इतिहासाचा तास. हा, आज आपण जो धडा बघणार आहे तो आहे 1857चा स्वातंत्र्य लढा.
लढा.
बघा, लढा हा जो काय असतो, हा जो लढा ज्यावेळेस इंग्रज नाही म्हणता येणार, कंपनी सरकार ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये आलं होतं, आहे की नाही, तर हे जे कंपनी सरकार भारतामध्ये आलं होतं, तर या कंपनी सरकारला उलटून टाकणारा असा लढा भारतामध्ये झाला होता, तो म्हणजे 1857चा स्वातंत्र्य लढा.
लढा.
ठीक आहे, विषय काय आपला?
इतिहास.
इतिहास. धड्याचं नाव
1857चा स्वातंत्र्य लढा.
स्वातंत्र्य लढा.
लढा.
ठीक आहे, आता आपण 1857चा स्वातंत्र्य लढा आपण हा पाठ बघत आहोत. आपण जो काय बघणार आहे 1857चा हा जो लढा आहे त्याला म्हटलं गेलेलं 1857चा स्वातंत्र्य समर. काय म्हणतो?
समर.
स्वातंत्र्य समर काय म्हटलेलं आहे त्याला?
स्वातंत्र्य समर.
बघा, हा जो काही लढा झालेला हा 1857चा, याच्या आधी पण भारतामध्ये छोटे मोठे इंग्रजांच्या कंपनी सरकारच्या विरोधात लढे झालेले होते, पण याची व्याप्ती ही इतकी मोठी प्रमाणात होती का ह्या स्वातंत्र्य समरने इंग्रजी सत्तेला हादरून सोडलं. असा इतका मोठा लढा भारताच्या इतिहासामध्ये हा जो काही आहे याची खूप मोठी दखल घेतली गेलेली आहे. या स्वातंत्र्य समरपासून भारतामध्ये जे काही कंपनी सरकार होतं, कोणतं कंपनी सरकार, ईस्ट इंडिया कंपनी, बघा आपण म्हणतो ईस्ट इंडिया कंपनी, तर 1857च्या आधी जे काही उल्लेख आलेला आहे त्याला ईस्ट इंडिया कंपनीचं सरकार म्हटलेलं आहे. पण 1857च्या उठावानंतर ह्या ईस्ट इंडिया कंपनीचं जे काही भारतावर राज्य होतं ते संपुष्टात आलं आणि इंग्लंडमध्ये जे काही पार्लमेंट होतं, पार्लमेंटमध्ये एक ठराव तयार केला आणि त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीचं जे काही भारतावरचं जे काही राज्य होतं ते नष्ट करून इंग्लंडचं राज्य भारतावर लागू झालं. ते आपण सर्व या पाठामध्ये, या टॉपिकमध्ये बघणार आहोत. कोणताही लढा हा एकाएकी उभा राहत नाही, त्याच्या आधी काहीतरी अशा गोष्टी घडल्या का ज्याच्यामुळे भारतीय जनता आहे ती काय झाली, कंपनी सरकारच्या विरुद्ध नाराज झाली, आहे की नाही.
नाही.
तर कोणाकोणी सुरुवात झाली? शेतकरी असेल, मागासवर्गीय असेल, व्यापारी असेल किंवा जे संस्थानिक होते, या सगळ्यांवर या कंपनी सरकारने काय केलं होतं, अन्याय करायला सुरुवात केलेली होती.
होती.
शेतकऱ्यांकडनं काय करायचे तर जबरदस्तीने शेतसारा वसूल करायचे. ज्या ठिकाणी दुष्काळ पडलेला असेल त्या ठिकाणी सुद्धा शेतसारा माफ केला जात नव्हता. बघा, त्यातच एक अशी घटना घडली का बंगालमध्ये 1770 मध्ये दुष्काळ पडला. कधी?
1770.
1770 मध्ये कुठं दुष्काळ पडला?
बंगाल.
बंगाल या प्रांतामध्ये दुष्काळ पडला. कोणता?
बंगाल.
बंगाल प्रांतात खूप मोठा दुष्काळ पडला. बर, बघा, 1770 मध्ये ज्यावेळेस बंगालमध्ये दुष्काळ पडला तर त्यावेळेस तिथले शेतकरी एकदम हवादिल झाले. त्यांना म्हणजे ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस कशी परिस्थिती होती रे मुलांनो? दुष्काळ पडला काय होतं रे? तेजस्विनी सांग.
पीक येत नाही.
गायत्री,
रोजगार नाही.
कावेरी,
प्राणी उपाशी मरतात.
उमेश
जेवण खायला मिळत नाही.
सांग तू.
उपासमार होते.
हा, तुम्ही जी उत्तरं सांगितली ते अगदी बरोबर आहे. या उपासमारीमुळं काय होतंय का तिथं ज्यावेळेस दुष्काळ पडला तर सगळीकडे उपासमारी झाली. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी शेतसारा देऊ शकत नव्हते, तरी सुद्धा कंपनी सरकारने बळजबरी त्यांच्याकडनं शेतसारा घेतला.
नाही.
अशा प्रकारे प्रत्येक प्रांतामध्ये, प्रत्येक भागामध्ये त्यांनी प्रत्येक लोकांवर अन्याय करायला सुरुवात केली. याचाच कुठेतरी भारतीय जनतेच्या मनामध्ये एक असंतोष निर्माण झाला आणि त्या असंतोषाचं जे काही स्वरूप आहे ते मोठ्या प्रमाणात उग्र स्वरूपामध्ये झालं. 1763 ते 1857 या काळामध्ये बंगालमध्ये प्रथम संन्यासी व त्यानंतर फकीरांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी लढे दिले. असेच लढे गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र व दक्षिण भारतातही झाले. कुठे कुठे झाले?
गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, दक्षिण भारत.
बघा, महाराष्ट्रामध्ये असाच एक लढा उमाजी नाईक यांनी सुद्धा इंग्रजांविरुद्ध दिला. त्यावेळेस उमाजी नाईक यांनी असा उग्र स्वरूपाचा लढा दिला. रामोशी बांधवांना एकत्र केलं, त्यांचा जो समाज होता त्या सर्व बांधवांना एकत्रित केलं, संघटित केलं आणि इंग्रजांविरुद्ध बंड पुकारला.
पुकारले.
बंडच नाही पुकारला तर त्यांनी एक जाहीरनामा सुद्धा काढला. कोणाविरुद्ध? इंग्रजांविरुद्ध. बरोबर. तर इंग्रजांविरुद्ध लढा देण्यासाठी त्यांनी काय केलं? पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, भोर इत्यादी ठिकाणी त्यांनी आपला एक दरारा निर्माण केला. अशा प्रकारे त्यांनी सर्वांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध काय दिला? लढा द्यायला सुरुवात केली.
केली.
आता हा जो काही लढा आहे, हा एकाएकी होत नाही. तर ह्या लढ्याची आता आपल्याला काय बघायचं आहे? कारण बघायची. काय बघायची? 1857च्या लढ्याची आहे की नाही?
लढ्याची
कुठलंही कारण असल्याशिवाय कुठलाही लढा उभा राहत नाही. आत्ताच आपण बघितलं, प्रत्येक भागामध्ये कंपनी सरकारने काय केलं होतं? अन्याय केला होता, आहे की नाही? शेतकरी असेल, मजूर असेल, व्यापारी असेल, आहे की नाही, आदिवासी बांधव असेल, सगळ्यांवर या कंपनी सरकारने काय केलेलं होतं?
अन्याय.
अन्याय केलेला होता. त्यामुळे हा लढा उभा राहिला. आता याची आपण कारण बघणार आहे. सगळ्यात पहिलं कारण बघणार आहे एक आर्थिक कारण. काय बघणार आहे?
आर्थिक
आर्थिक कारण.
कारण. आर्थिक
आर्थिक कारण.
कारण.
ओके, नीट लक्ष द्या आता. बघा, इंग्रजांनी काय केलं होतं? इंग्रजांनी आपलं स्वतःच आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्या भारतातील जे काही शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, यांच्यावर काय केलं होतं? एक अमानुष असा कर लादलेला होता. कुठल्याही परिस्थितीमध्ये ते काय करायचे? तो कर वसूल करायचे. दुसरं कारण बघायचं आपल्याला, ते सामाजिक कारण. कोणतं?
सामाजिक
सामाजिक कारण. सामाजिक कारण.
कारण.
बघा, हे जे सामाजिक कारण आहे हे समाजाशी निगडीत आहे, लोकांशी निगडीत आहे. आपल्या भारतामध्ये ज्या काही चालीरीती चालू होत्या, ज्या काही धर्म परंपरा असेल, प्रत्येक धर्माची विशिष्ट परंपरा असेल की नाही, या सामाजिक चालीरीतीमध्ये इंग्रजांनी काय केलं होतं? ढवळाढवळ करायला सुरुवात केली होती. आतापर्यंत हा भाग बघितला, इथपर्यंत तुम्हाला समजला? आता जो काही पुढचा भाग आहे तो आपण पुढच्या तासिकेला बघणार आहोत. Bye bye.